नमस्कार. कोकणात विधानसभा निवडणुकीचा रणसंग्राम अंतिम टप्प्यांवर येऊन पोचला आहे. निवडणुकीसाठी अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत आणि यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये चौरंगी अशी चुरशीची लढत होणार आहे. तर आज आपल्यासोबत आहेत महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे उमेदवार श्री राजन तेली सर. सर नमस्कार.
नमस्कार.
Konkan Samwad न्यूज चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
प्रथमतः सर, आता होणाऱ्या निवडणुकीसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
सर, आपण आता निवडणुकीसाठी एक महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून रिंगणात उभे आहात, तर आपण सर्वसामान्य जनतेला सर काय सांगाल?
<clears throat> ज्या आमदाराने 15 वर्षात तुमच्याकडे काय केलं नाही त्याचा वचपा काढण्याची आता वेळ आलेली आहे. बघा, केसरकर 15 वर्ष इथले आमदार आहेत, 8 वर्ष त्यातले मंत्री आहेत. एक तरी लोकांना दाखवण्यासारखा प्रश्न सोडवला काय जनतेने बघायला पाहिजे. आज वेंगुर्ल्यात आपण आहोत, इथल्या मेडिकल डॉक्टरची परिस्थिती काय, इथल्या हॉस्पिटलमध्ये औषधं मिळतात का, हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आहेत का, हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर साधा एक्सरे मशीन आहे का, एक्सरे टेक्निशियन आहे का, या सगळ्या गोष्टीचा विचार आता लोकांनी केला पाहिजे. आज आपला देश स्वतंत्र होऊन एवढी वर्ष झाल्यानंतरसुद्धा जर आम्हाला अशा प्रकारची सोय मिळत नसेल आणि दरवेळी आम्हाला गोव्यावर अवलंबून राहावं असेल तर ह्या आमदाराचा उपयोग काय? लोकांनी आता ओळखलं पाहिजे. जर मला या ठिकाणी अशा प्रकारच्या जर सोयी, प्राथमिक लागणाऱ्या सोयी पण मला मिळत नाहीत, तुम्ही म्हणाल मग तुम्ही आघाडीतर्फे काय करणार? तर मी आज लोकांना तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आश्वासित करतो की 6 महिन्याच्या आत इथलं मल्टीपर्पज हॉस्पिटल आहे त्याची सुरुवात करू आणि गोवा मेडिकलशी टायअप करून उद्या इथले जे काही डॉक्टर कमी असतील, इथले जे काही बाकीची गोष्टी कमी असतील त्या इथल्या सर्वसामान्य पेशंटना त्या द्याव्यात, अशा प्रकारचा माझा मानस आहे. त्याही पुढे जाऊन इथल्या PSC आहेत, इथली समजा आता उपजिल्हा रुग्णालय आहे, या सगळ्या रुग्णालयामध्ये टेक्निशियन असतील ते त्या ठिकाणी भरायचे. समजा त्या ठिकाणी कुठल्या मशीनी नसतील त्या घेऊन CSRमधून द्यायच्या, जेणेकरून इथल्या जनतेला कुठलाही त्रास आरोग्याचा राहता कामा नये. अशा प्रकारची सोय मला या ठिकाणी पहिल्या सुरुवातीला करायची आहे. दुसरा विषय आहे बघा की आज या संपूर्ण भागात रोजगाराचं काय साधन आहे? चिपी एअरपोर्टला 2000 लोकांचे अर्ज भरून घेतले केसरकरने, त्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, आणि ऑफिशियली भरून घेतले, तलाठी, सर्कल, तहसीलदारांकडनं भरून घेतले आणि एक निवडणूक काढली. काय त्या एअरपोर्टची परिस्थिती आहे? आज ते एअरपोर्ट बंद पडले.
एअरपोर्ट किंवा पोर्ट ही त्या ठिकाणच्या तालुक्याची, जिल्ह्याच्या विकासाची केंद्र असतात. काय परिस्थिती आहे इथल्या एअरपोर्टची? कधी कोणी बघितलं आहे? इथल्या खासदारांनी तरी बघितलं आहे की एअरपोर्टला बाबा काय? आम्ही त्यावेळी उदय सामंत होते, त्यांना आम्ही जाऊन भेटलो. नंतर आदरणीय आमच्या जे नेते होते देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही उदय सामंतांना सूचना द्या. उदय सामंतांना आम्ही असं सांगितलं होतं की इथून जे फ्लाईट येतं त्या फ्लाईटला जर ह्या उडान योजनेत सुरेश प्रभूंमुळे आपल्याला संधी मिळाली, ही योजना किमान 10 वर्षासाठी तरी आपण राबवा. 2600 रुपये तिकीट होतं, 50% तिकीटं विकेपर्यंत. त्याच्यानंतर मग शेअर मार्केट होतं तसं ते वाढतात. आणि मग त्याच तिकिटामध्ये तुम्ही 5,000 ठेवा, 6,000 ठेवा, समोरच्या कर्ली खाडीत एखादी सुंदर जेटी करा आणि मग पाण्यातून ज्यावेळी हे सगळे टुरिस्ट येणारे जातील, म्हणजे गोव्यामध्ये जातील, त्याच्यामुळे एक वेगळं आकर्षण होईल. त्यानिमित्ताने तो सगळा परिसर सुधारेल, लोक एक आकर्षण म्हणून येतील. पण दुर्दैवाने ते होऊ शकलं नाही आणि आज ते एअरपोर्ट बंद, बंद म्हणजे फ्लाईटच येत नाही, अशी परिस्थिती आहे. उलट आता मोपा बघा, मोपा झाल्यानंतर आज दोडामार्गला जे एकरी जागा ते स्क्वेअर मीटरवर आलेत. त्याच्यामुळे ह्या गोष्टीकडे आपण लक्ष दिला पाहिजे होता, तो खऱ्या अर्थाने आज दिला नाही. म्हणून केसरकर 100% ह्या सगळ्या गोष्टीत नापास आहेत, त्यांना मत मागण्याचा अधिकारच राहत नाही. दुसरी गोष्ट, त्यांच्याच ह्याच मतदारसंघात रेडी येतं. तुम्ही पण सगळे पत्रकार आहात, कधी तुम्ही पण आले करायला पाहिजे. रेडी एअर जे हे आहे पोर्ट आहे, आज फक्त मायनिंग जाण्यापुरतं आहे. काय त्या रेडी भागाची त्या जो डेव्हलपर आहे त्यांनी काय केलं आहे? 5,000 कोटी रुपये खर्च करणार म्हणून सांगितलं आहे, केले? 5 रुपये तरी खर्च केले? लोक का चिडत नाही, लोक का बघत नाहीत, आमदार स्थानिक का बघत नाहीत ह्या सगळ्या गोष्टीकडे? हा विषय, दोन गोष्टी जर या ठिकाणी झाल्या असत्या, वेंगुर्ल्याचं चित्र बदललं असतं. वेंगुर्ल्याच्या बाजूला एका बाजूला गोवा आहे. जर गोव्यात जर 42 5 स्टार हॉटेल, 7-7 ताजचे हॉटेल आहेत, आमच्याकडे का नाही? काय झालं 15 वर्ष? तुम्ही 15 वर्षात 8 वर्ष मंत्री आहात ना. इथल्याच अनेक प्रश्न आता बोलता येत. आता निवडणुकीचा का 2 दिवस अंतिम आहेत. आज मला सांगा, इथे मच्छीमार बांधव आहेत, काय परिस्थिती आहे? त्यांच्या जीवनात सुधारण्यासाठी कधी प्रयत्न केलेत? त्यांचे अनेक प्रश्न आहेत. इथले शेतकरी आहेत, शेतकरी बांधवांनी काजूबीसाठी आंदोलन केलं, आज काय परिस्थिती आहे? गोवा सरकार देतं, मग आपल्याला काय शक्य नाही? इथं जंगली जनावरांपासून त्रास आहे, त्यामुळे बरेच जण शेती बागायती आता करायचं सोडून देत आहेत. ह्या सगळ्या गोष्टीवर आपल्याला पुढच्या काळात विचार करावा लागेल आणि म्हणून इथल्या सगळ्या जनतेने विचार करून मतदान करा. आज मी ऐकलं आहे इथे देवळाला 2 लाख रुपये दिले, इथे मशिदीला 2 लाख रुपये दिले, इथे चर्चला 5 लाख रुपये दिले. आज काय चाललं आहे मला समजत नाही. पैसे तुमचेच आहेत, पण विचार करून जर मतदान तुम्ही नाही केलात तर तुम्ही तुमच्या पायावर दगड मारून घेणार आहात. इथं कोण तुम्हाला डॉक्टर देणार नाही, इथं तुम्हाला नोकरी मिळणार नाही. आज जे 20-25 हजार मुलं जी गोव्यात जातात, आपल्याला गोव्यावरच अवलंबून राहावं लागणार. ही गोष्ट इथल्या तरुण तरुणींनी लक्षात ठेवायला पाहिजे. आज दोडामार्गला जे एकरी जागा ते स्क्वेअर मीटरवर आलेत. त्याच्यामुळे ह्या गोष्टीकडे आपण लक्ष दिला पाहिजे होता, तो खऱ्या अर्थाने आज दिला नाही. म्हणून केसरकर 100% ह्या सगळ्या गोष्टीत नापास आहेत, त्यांना मत मागण्याचा अधिकारच राहत नाही. दुसरी गोष्ट, त्यांच्याच ह्याच मतदारसंघात रेडी येतं. तुम्ही पण सगळे पत्रकार आहात, कधी तुम्ही पण आले करायला पाहिजे. रेडी जे हे आहे पोर्ट आहे, आज फक्त मायनिंग जाण्यापुरतं आहे. काय त्या रेडी भागाची त्या जो डेव्हलपर आहे त्याने काय केलं आहे? 5,000 कोटी रुपये खर्च करणार म्हणून सांगितलं आहे. केले? 5 रुपये तरी खर्च केले? लोक का चिडत नाही, लोक का बघत नाहीत, आमदार स्थानिक का बघत नाहीत ह्या सगळ्या गोष्टीकडे? हा विषय, दोन गोष्टी जर या ठिकाणी झाल्या असत्या, वेंगुर्ल्याचं चित्र बदललं असतं. वेंगुर्ल्याच्या बाजूला एका बाजूला गोवा आहे. जर गोव्यात जर 42 5 स्टार हॉटेल, 7-7 ताजचे हॉटेल आहेत, आमच्याकडे का नाही? काय झालं 15 वर्ष? तुम्ही 15 वर्षात 8 वर्ष मंत्री आहात ना. इथल्याच अनेक प्रश्न आता बोलता येत. आता निवडणुकीचा का 2 दिवस अंतिम आहेत. आज मला सांगा, इथे मच्छीमार बांधव आहेत, काय परिस्थिती आहे? त्यांच्या जीवनात सुधारण्यासाठी कधी प्रयत्न केलेत? त्यांचे अनेक प्रश्न आहेत. इथले शेतकरी आहेत, शेतकरी बांधवांनी काजूबीसाठी आंदोलन केलं, आज काय परिस्थिती आहे? गोवा सरकार देतं, मग आपल्याला काय शक्य नाही? इथं जंगली जनावरांपासून त्रास आहे, त्यामुळे बरेच जण शेती बागायती आता करायचं सोडून देत आहेत. ह्या सगळ्या गोष्टीवर आपल्याला पुढच्या काळात विचार करावा लागेल आणि म्हणून इथल्या सगळ्या जनतेने विचार करून मतदान करा. आज मी ऐकलंय इथे देवळाला 2 लाख रुपये दिले, इथे मशिदीला 2 लाख रुपये दिले, इथे चर्चला 5 लाख रुपये दिले. आज काय चाललंय मला समजत नाही. पैसे तुमचेच आहेत, पण विचार करून जर मतदान तुम्ही नाही केलात तर तुम्ही तुमच्या पायावर दगड मारून घेणार आहात. इथं कोण तुम्हाला डॉक्टर देणार नाही, इथे तुम्हाला नोकरी मिळणार नाही. आज जे 20-25 हजार मुलं जी गोव्यात जातात, आपल्याला गोव्यावरच अवलंबून राहावं लागणार. ही गोष्ट इथल्या तरुण तरुणींनी लक्षात ठेवायला पाहिजे. इथली प्रगती करण्यासाठी, इथले कारखाने येण्यासाठी, इथे नोकरी कामधंदा येण्यासाठी कोण प्रयत्न करत नाहीत. आज सांगा, या जिल्ह्यामध्ये 4-4 विधानसभा होते, आज का झालं 3? ही आमची लोकसभा पूर्वी राजापूर मतदारसंघ होता, आपण चिपळूण आता परशुरामाच्या घाटापर्यंत गेलो. ह्या गोष्टीचा विचार पत्रकार मित्रांनी पण करायला पाहिजे, लेखणी चालवायला पाहिजे आणि जे गोष्ट चुकीची या ठिकाणी घडते त्याच्यावर आवाज उठवला पाहिजे. हेच आमचं म्हणणं आहे या ठिकाणी. पण ते कोण उठवत नाहीत. लोक सगळे भावनेच्या भरात जाऊन मतदान करतात. पहिल्यांदा 4.75 वर्ष शिव्या घालतात आणि शेवटचे 2 महिने मग भावनेच्या भरात जातात. त्यावेळी ह्या गोष्टीचा विचार इथल्या जनतेने करावा असं मला या ठिकाणी वाटतं.
सर, आपण आताच भाजपमधून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेने गटात प्रवेश केला आहे. तर आपले जे सर सहकारी होते, जे कार्यकर्ते होते, त्यांचा पूर्वीसारखाच आपल्याला पाठिंबा आहे का?
तो आता दिसेल 20 तारीखला पाठिंबा कसा येतो. पण आज काय झालं की इथे जे कोण असं मदत करतात त्यांना धमकावणे सुरू आहेत, ह्याचे हात तोडू, त्याचे पाय तोडू. आणि ज्या वेंगुर्ल्यात आपण आहोत, नगरपालिका निवडणुकीच्या पूर्वी याच वार्डात 12/5/2011ला जी घटना इथे घडली आहे, जो राडा इकडे झाला आहे, लोक आठवण ठेवतील त्याचा. तो राडा कोणाच्या माध्यमातून झाला, लोकांच्या मोटरसायकली कशा तुटल्या. आज मी तेच आठवण करायला आलो की त्या राडाची आठवण लोकांनी करावी आणि त्याहीपेक्षा इथली आठवण जर समजा ज्या आता कार्यकर्त्यांना धमक्या येत आहेत त्याची आठवण लोकांनी करावी. उद्या या माध्यमातून अशा प्रकारची संस्कृती आपण वाढवणार आहोत का? केसरकरांना आता दहशतवाद दिसत नाही का? काय दहशतवाद संपला? आज केसरकरांच्या प्रचारासाठी आता मुख्यमंत्र्यांचं भाषण ऐकत होतो, गोव्याचे मुख्यमंत्री आले, राज्याचे आमचे मुख्यमंत्री आले, काल उदय सामंत राज्याचे उद्योगमंत्री आले. म्हणजे इथल्या कार्यकर्त्यांना, इथल्या शिवसैनिका, इथल्या आघाडीच्या कार्यकर्त्यांना ते घाबरलेत.
सर, काल आपण एक पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये आपण म्हणालात की तुमच्या कार्यकर्त्यांना धमकावलं जातं आहे किंवा धमकीचे फोन येत आहेत, तर तुम्ही कार्यकर्त्यांना काय सांगाल?
कार्यकर्त्यांना या माध्यमातून विनंती एकच करेन, हे सगळं संपवायचं असेल तर बिनधास्तपणे बाहेर पडा आणि मतदान करा. आणि हे मतदान असं होऊ देत की आघाडीचा उमेदवारानंतर तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील. आघाडीचं सरकार येणार आहे, आघाडीचा उमेदवार या ठिकाणी निवडून आणा. त्यासाठी तुम्हाला आत्तापर्यंत जवळचा कोण, लांबचा कोण ह्याचा विचार करा. तुम्हाला आत्तापर्यंत मदत कोणी केली ह्याचा विचार करा आणि तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करा. 100% मी तुमच्याबरोबर तुमच्या सुखदुःखात या ठिकाणी राहणार. केसरकर उद्या पडले की ते मुंबईत जाणार, तुम्ही कशासाठी त्यांच्या मागे लागताय? जर नेते आमचे आपल्याला पाहिजे तसं एक शिवसेनेत एक भाजपमध्ये हे जर नेत्यांना चालत असेल तर कार्यकर्त्यांनी ॲडजस्टमेंट कशासाठी करायची? कार्यकर्त्यांना जे पटतं, आज का भारतीय जनता पक्षाचा उमेदवार नाही, कमळ निशाणीचा उमेदवार नाही, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी काम करताना जो निष्क्रिय आमदार आहे, जो आमदार काम आपल्यासाठी करतच नाही, त्याला निवडून देण्याचं काही काम नाही आहे. तुम्ही माझ्या आज आघाडीच्या पाठीमागे उभं राहा एवढी विनंती करतो. तुम्हाला जसं सहकार्य पूर्वी केलं तसं सहकार्य या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिळून करू. कारण आत्ताची निवडणूक <clears throat> ही एका पार्टीची राहिली नाही, ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. <clears throat> तर मला खात्री आहे की ही निवडणूक राजन तेली आणि आघाडीची सगळी मंडळी मशाल निशाणी याचा प्रकाश या मतदारसंघावर पडेल. विकासासाठी ही निवडणूक आम्हाला पुढे घेऊन जायची आहे आणि मला निश्चित खात्री आहे जर लोकांनी संधी दिली तर एक वर्षात ह्या मतदारसंघात अनेक परिवर्तन या ठिकाणी परिवर्तनाची सुरुवात होईल, एवढा मला विश्वास आहे.
सर, हल्लीच एका सभेत उद्धव साहेब म्हणालेत की माझ्या स्वगृही परतलेल्या सगळ्या नेत्यांचं माझ्याकडून स्वागत आहे. तर सर, तुम्हाला कसं वाटतंय पुन्हा एकदा स्वगृही परतल्यावर?
खरोखरच मला इतकं चांगलं वाटतं. माझ्या आयुष्यातली 2005ला मी मोठी चूक केली होती. जर कदाचित चूक झाली नसती तर केसरकरांचा जन्म पण झाला नसता. ज्या शिवसेनेने आम्हाला नावारूपाला आणलं ते आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना खरोखरच मनापासून धन्यवाद द्यायला पाहिजेत की कोकणातल्या सगळ्या तरुण तरुणांना त्यांनी पुढे आणले, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना त्यांची जातपात न बघता त्यांनी पुढे आणलं. आणि म्हणून त्यांचाच चिरंजीव मुलगा आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, जे आता आमचे पक्षप्रमुख आहेत, त्यांनी मला प्रवेश दिला. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. माझ्या घरात पुन्हा आलं याचा आनंद मला निश्चितपणे आहे. धन्यवाद.